बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन पीडित मुलींचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते. मयत अक्षय शिंदे याला देखील या दोन गुन्ह्यात अटक केली होती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील शाळेचे संचालक तुषार आपटे, उदय कोतवाल या दोघांना याच गुन्ह्यात अटक झाली आहे. यामधील एका गुन्ह्यात अटक करून SIT ने कल्याण न्यायालयात हजर केले. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन पीडित मुलींचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते. मयत अक्षय शिंदे याला देखील या दोन गुन्ह्यात अटक केली होती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील शाळेचे संचालक तुषार आपटे, उदय कोतवाल या दोघांना याच गुन्ह्यात अटक झाली आहे. यामधील एका गुन्ह्यात अटक करून SIT ने कल्याण न्यायालयात हजर केले. त्या गुन्ह्यात न्यायालयाने दोघांना जामीन मंजूर केला, तर दुसऱ्या पीडित मुलीच्या गुन्ह्यात पोलिसांनी या संचालकांना परत अटक केली आहे. सध्या दोघे SITच्या ताब्यात आहे. परत त्यांना कल्याण सत्र न्यायालयात हजर करणार असल्याचे ॲडव्होकेट संजय धनके यांनी सांगितले.
त्याच्यामध्ये 380 मध्ये त्याला जामीन झालाय. परत 391 मध्ये पोलिसांनी ताबा मागितलाय त्याला. परत 300 सेकंड CR 391 मध्ये त्याला ताबा दिलेला आहे.
युक्तिवाद केला गेला, सरकारी वकिलांकडून विरोध केला गेला.
हो, विरोध केला गेला. बेलेबल ऑफेन्स म्हणून बेल झाला त्यांना.
त्यांनी रिमांड काय काय केले होते, म्हणजे मागणी काय केली होती?
तपास करायचा आहे, CCTV बाकी आहे, फुटेज बाकी आहेत, आरोपीचा याचा काही संबंध आहे का, म्हणून त्यांनी तपासाला वेळ मागितला होता. पण दोन्ही बेलेबल ऑफेन्स आहेत, त्याच्यामुळे कोर्टाने बेल ग्रँट केला.
ठीक आहे. तुम्ही जामीन अर्ज देखील केला होता एका कोणत्या प्रकरणात जामीन मिळाला?
जामीन अर्ज केला. 380 मध्ये त्याला जामीन मिळाला, 391 मध्ये त्याला पोलिसांनी परत ताबा घेतला.
हिंदी में बताइए.